MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रति माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. अर्जदार उस्मान अल्लाउद्दीन शेख, कासेगाव, तालुका सो दक्षिण सोलापूर. विश्वजीत रामहरी चौगुले. विषय: स्वच्छ भारत मिशन अंतर्गत झालेल्या निकृष्ट कचराकुंडी कामाची चौकशी करण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून अर्ज करण्यात येत आहे की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत झालेल्या कचराकुंडीचे काम हे अंदाजपत्रकाप्रमाणे न करता निकृष्ट दर्जाचे करण्यात आलेले आहे. सदरील कामाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर व कॉन्ट्रॅक्टदारांवर त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी व सदरील कामाची चौकशी झाल्याशिवाय बिल अदा करण्यात येऊ नये ही नम्र विनंती. आपले विश्वासू उस्मान अल्लाउद्दीन शेख, विश्वजीत रामहरी चौगुले. माहितीस्तव माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.